नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज बघा आपण आरीवर्कमध्ये बुट्ट्यांची डिझाईन कंटिन्यू करणार आहे. आणि आता बघा आपण जी डिझाईन करून राहिलेलो आहे ही डिझाईन थोडीशी म्हणजे मोठी पॅचसारखी दिसते. तर याला बघा तुम्ही बॅक साईडला छान तीन किंवा चार पॅचसारखी पण टाकू शकता आणि स्लीव्जवर पण तुम्ही तीन तीन टाकू शकता. खूप छान अशी ही डिझाईन दिसते बघा. याच्यात फ्रेंच not टाकायची आहे. तर आपण या डिझाईनसाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिले गहूमणी घेतलेला आहे आणि टिकली खाली ठेवायची, गहूमण्यामधनं दोरा काढायचा, टिकली खाली ठेवायची आणि टिकलीला एक गाठ मारून घ्यायची, जी की डिझाईन आपण सुरुवातीला शिकलो होतो त्या पद्धतीनेच. आणि या पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार जो आपल्याला कलर घ्यायचा आहे त्याच्या तो कलर घेऊन फ्रेंच not टाकायची. तर फ्रेंच नॉटचा पण आपला व्हिडिओ आहे, आपण कृष्णपूर्ण फ्रेंच नॉटचा टाकलेला आहे. तर ही पण बुट्टी बघा अशी ब्रॉड आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. हे बघा अशा पद्धतीने आपण फ्रेंच not टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार होते. आता जी दुसरी डिझाईन करून राहिलेलो आहे ना त्याला आपण फॅब्रिक ग्लू लावलेला आहे आणि आपण चार डायमंडचा वापर केलेला आहे. तर आपण चारही डायमंड चारीकडनं असे चिटकून घ्यायचे आणि बघा चार ते पाच शुगर बीट्स मनी, एक मोती आणि पग परत एक शुगर बीट्स टाकायचा. ही डिझाईन पण खूप सुंदर दिसते बघा. आणि तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी आणि कमेंट करत चला. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. बघा हे जे आपण चार डायमंड लावलेले आहेत ना तर तिथे बघू शकता तुम्ही आपण खाली पेनाने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि मग आपण आपल्या आवडीनुसार बघा तीन किंवा चार शुगर बीट्सचे मणी टाकायचे. तर आपण याला दोन शुगर बीट्स मणी टाकलेले आहे, मग मोती टाकलेला आहे आणि मग परत शुगर बीट्सचा मणी टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही डिझाईन बघा खूप सुंदर दिसत आहे.
आणि तुम्ही ही डिझाईन नक्की करून बघा, कारण आपण स्लीव्जवर पण ज्यावेळेस पूर्ण असं चौकोन आखतो ना, तर त्याच्या वेळेस मध्यभागी आपण ही डिझाईन टाकली ना चौकोनच्या, तर खूप सुंदर दिसते बघा स्लीव्जवर पण. आणि याला आहे ना लटकनसारखे असे खाली मोती आणि शुगर बीड्स दिसतात, तर त्यामुळे एक त्याला नवीन लुक येतं. तर आता आपल्या हे डिझाईन झाल्या की आपण आहे ना थोडंसं वेगळं डिझाईनकडे उद्या आपण वेगळी डिझाईन घेणार आहे थोडी, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण काय आहे माहिती आहे का, आपल्याला अजून फॅब्रिक पेंटिंगचं पण शिकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जरदोसी वर्क पण घेणार आहे. पण कसं शि स्टेप बाय स्टेप जर आपण शिकलं ना तर आपल्याला समजतं, आणि आपण डायरेक्ट जर ते घेतलं तर परत आपण बेसिककडे आपलं दुर्लक्ष होतं, म्हणजे आपल्या लक्षातून निघून जातं. त्यामुळे आपलं बेसिक महत्त्वाचं होतं. त्यामुळे आपण आता बुट्ट्यांची डिझाईन घेऊ घेतलेली आहे आणि तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा. बुट्टे आपण भरपूर नवनवीन डिझाईनचे शिकलेलो आहे. आणि आता त्यासाठी तुम्हाला पहिले चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, म्हणजे मग काय होईल, तुम्हाला आपले पूर्ण व्हिडिओ दिसतील. आणि कमेंट पण करत चला की अजून काही नवीन जर शिकायचं असलं तर आपण नक्की ते शिकवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही बघून घ्या. हे बघा, शुगर बीट्सला आपण शेवटी एंडची नॉट टाकलेली आहे, कारण काय होतं हे बघा, एंडची नॉट झाली की आपली ही लाईन कंप्लीट होते. मग आपण इकडनं पण पेनाने मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग केल्यानंतर काय होतं, डिझाईन क्रॉसमध्ये जात नाही आणि व्यवस्थित अशी सरळ डिझाईन होते. तर याला बघा आपण तुम्हाला मी दोन्ही पण दाखवले, इकडे एंडची नॉट पण दाखवली आणि इकडे बघा जो आपला लास्टचा शुगर बीट्स आहे त्याच्यामध्ये आपण धागा गोल राऊंडमधून टाकून खाली ओढून घेतला की ती पण एक गाठ बसते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत चला, व्यवस्थित बघत चला.
आता बघा आपली डिझाईन ही तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर डिझाईन आपली दिसत आहे. आणि आता आपण ही दुसरी डिझाईन क आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण घेतलेली आहे. तीच डिझाईन आपण इथे बघा त्या टाईपच डिझाईन करून राहिलेली आहे.
नाही ग आजी कुठं, आजीला अशी म्हणणार आहे का मी गधे बावळी बाई आहे.
तर इथे साईडनं पूर्ण गहू मण्यांचा वापर केलेला आहे, मधात डायमंड टाकून साधे शुगर बीट्सचे मणी टाकलेले आहे आणि साईडने पूर्ण गहू मण्यांचा गोल राऊंड करून घेणार आहे.
हो ना, त्यांना माहीत नाही का मी कुठे आहे? मला म्हणतात कुठे आहे? मी म्हटलं क्लासमध्ये. तर आ कुठे? अरे त्यांना माहीत आहे मी ह्या वेळेस क्लासमध्ये असते.
आपण मध्यभागी डायमंड लावलेले आहे आणि आपण पूर्ण गोल आकारामध्ये गहू मण्यांचा वापर केलेला आहे. तर ही पण सिंपल बुट्टी आहे पण दिसायला खूप सुंदर दिसते बघा. आणि गहू मण्यांचं जे डिझाईन आहे ना हे भरपूर म्हणजे ट्रेंडिंगमध्ये चालणारं आहे. कारण गहू मण्यांचं तुम्ही जर हे पूर्ण आहे पण नुसते अर्धे अर्धे गोलाकार जरी केले आणि गोल गळ्याला नुसते सिंपल समजा एक चैन केली, एक लाईन जर केली शुगर बीट्सची आणि नुसतं एवढे जरी अर्धे अर्धे टाकले तर खूप सुंदर डिझाईन होते बघा. त्यासाठी प्रत्येक डिझाईन ही एकमेकांसारखीच आहे करायला. काही हे बघा आता इकडे पूर्ण गहूमणी टाकलेले आहे, तर तुम्ही आधीच्या डिझाईनमध्ये बघितलं की आपण हाफ गहूमणी टाकलेले आहे, म्हणजे हीच डिझाईन आपण अर्धी पण घेऊ शकतो, म्हणजे अर्ध राऊंड. तर प्रत्येक डिझाईन कशी आहे एकमेकांसारखीच आहे, फक्त थोडंफार वेग इकडे तिकडे आहे. म्हणजे कुठे शुगर बीट्स टाकलेले आहे तर कुठे शुगर बीट्स नाही टाकलेले आहे, कुठे मोत्यांचा वापर केलेला आहे, कुठे मण्यांचा वापर केलेला आहे. त्यामुळे आता आपण बुट्टे आहेत ना आता आपण इथे स्टॉप करणार आहे आणि उद्याच्या डिझाईनमध्ये आपण न्यू काहीतरी शिकणार आहे.
बाकी आणखी का दिले?
त्यासाठी तुम्ही बघू शकता की आपण हर एक प्रकारचे वेगवेगळे तुम्हाला मी बुट्टे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी आणि कमेंट करत चला. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन काहीतरी शिकू. धन्यवाद.